Yavatmalच्या आर्णी तालुक्यामध्ये दोन महिलांची विक्री केल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलेला आहे. खरं तर आजूबाजूच्या जिल्ह्यांमध्ये सुद्धा अशा घटना घडल्याची शक्यता वर्तवली जाते. मात्र महाराष्ट्रामधील लेकींची अशा पद्धतीने विक्री करतंय कोण, हे रॅकेट नेमकं कसं चालवलं जातं आणि एकंदरीतच विक्री केल्यानंतर या महिलांची स्थिती नेमकी काय होते, पाहूयात या रिपोर्टमधून.
Yavatmalच्या आर्णी तालुक्यातली ही पीडित महिला. काही वर्षांपूर्वी या महिलेचा पती आणि मुलाचा अकस्मात मृत्यू झाला. एक मुलगा आणि मुलीसह त्या सासरी राहत होत्या. घरची परिस्थिती हलाखीची होती. कसाबसा संसाराचा गाडा त्या ओढत होत्या. तेव्हाच महिलेच्या नणंदेनं मदतीचा हात पुढे केला. तिला रोजगार मिळवून देतो असं आश्वासन देऊन मध्य प्रदेशात नेलं. पण तिथे पोहोचल्यानंतर नणंदेनं रंग बदलले. तिनं पतीसोबत मिळून आपल्याच वहिनीचा सौदा केला होता. 1,20,000 रुपयांच्या बदल्यात महिलेला गुजरातच्या पोपट चौसाने या व्यक्तीकडे सोपवलं. 2 वर्ष या माणसानं महिलेचं शोषण केलं आणि पुत्रप्राप्तीनंतर महिलेला पुन्हा तिच्या गावी तो सोडून गेला.
आणि मी जायला तयार नव्हती. माझा देर म्हणे जा म्हणे तुम्ही. माझी सासू होती, माझा सासरा बी उभं होते तिथं. तर जा म्हणे तुम्ही. तर त्यांच्या ऐकण्यावरून मी गेली. तिकडे गेल्याच्या नंतर माझ्या नंदीनं, नंदयानं, एक मोठी ननद बी आहे तिथे, तर त्यांनी मला तिथून नेलं लेकरं घेऊन, माझेवाले दोन लेकरं. मी तिथे गेल्याच्या नंतर आम्हाला 4-5 दिवस संग तसं ठेवलं. नंतर लेकरं कुणीकडे ठेवलं हे काही माहीत नाही. 2 वर्ष झाले पाहिले नाही. मला विकून टाकलं. मारहाण केली खूप घरी, म्हणजे कोणाला दिसू बी दे नाही. 2-2 दिवस खोलीत बी पण ना ठेवत जाय मला, कोणाला बोलू सुद्धा बोलू दे नाही मला.
या प्रकरणात आर्णी पोलिसांनी महिलेच्या सासरच्या मंडळींवर गुन्हा दाखल केलाय.
एका 43 वर्षीय महिलेने पोलीस स्टेशनला तक्रार दिली की तिला सन 2023मध्ये तिचे <clears throat> दीर, सासू, सासरे आणि ननद आणि नंदोई हे मध्य प्रदेशमध्ये राहणार आहेत. त्यांनी संगनमत करून तिला गुजरात इथं विकला आहे. साधारणतः हा सौदा पूर्ण 1,20,000 रुपयांचा झाला होता. त्यापैकी 80,000 रुपये हे पीडित महिलेसमक्षच ननद आणि नंदोईला देण्यात आलेले होते. त्यानंतर ती साधारणतः 2 वर्ष तिला गुजरात येथील व्यक्तीनं तिचं शोषण केलं. त्यातून तिला एक मूलसुद्धा झालेला आहे. आणि आमच्या इकडं सन 2023मध्ये या महिलेची मिसिंग होती. या महिलेचा मिसिंगचा शोध घेत असताना ह्या सर्व बाबी आमच्या निदर्शनास आल्या. महिलेची तक्रार घेऊन आम्ही पोलीस स्टेशन आर्णी येथं कलम 143, 144 भारतीय न्याय संहितेअंतर्गत हा गुन्हा दाखल केलेला आहे.
हे झालं एक प्रकरण. आता असंच आणखी एक प्रकरण पाहूया. ठिकाण आर्णी तालुक्यातच. ही दुसरी पीडित महिला. 2018 साली या महिलेचं एका मठात लग्न लावण्यात आलं. गुजरातच्या राजकोटमधील महेंद्र सेर्रिया या व्यक्तीसोबत तिचं लग्न लावलं. लग्न कसलं? खरं तर सौदाच होता तो, पण या सौद्याला लग्नाचा मुलामा चढवला गेला. गुजरातला गेल्यानंतर या व्यक्तीनं तिचं शोषण केलं. याच काळात तिने एक मुलगा आणि एका मुलीला जन्म दिला. पण महिलेची मानसिक स्थिती बिघडल्यानं ती वेडी झाली. मग पती तिला मुलासोबत माहेरी सोडून पसार झाला आणि मुलीला स्वतःकडेच ठेवून घेतलं. आता महिलेचा वृद्ध आई सांभाळ करते. आर्णी पोलिसांच्या बेपत्ता शोधमोहिमेतनं या दोन्ही घटना उजेडात आल्या. महिला आणि मुलींच्या असहाय्यतेचा फायदा घेऊन त्यांचे सौदे करण्याचे प्रकार सर्रासपणे घडतायत. महिलांची विक्री करणारी टोळी Yavatmal जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात सक्रिय आहे. गुजरात, मध्य प्रदेश आणि राजस्थान या राज्यांमध्ये महिला आणि मुलींची विक्री केली जाते. या राज्यांमध्ये महिलांची संख्या फारच कमी आहे. त्यामुळे काही दलाल पैसे घेऊन महिलांची विक्री करतात. दलाल गरीब कुटुंबातील विधवा, अविवाहित महिला किंवा अल्पवयीन मुलींना हेरतात. त्यांची घरातील आर्थिक परिस्थितीची माहिती मिळवतात. मग नातेवाईकांना फूस लावून महिलांच्या नकळत त्यांची विक्री केली जाते आणि साधारण 1.5 ते 2 लाखांपर्यंत या महिलांचा सौदा केला जातो. गेल्या काही वर्षात यवतमाळमध्ये बेपत्ता महिलांचं प्रमाण फारच वाढलं होतं. म्हणूनच Yavatmal पोलिसांनी बेपत्ता शोध मोहीम सुरू केली. या महिलांचा शोध घेत असताना असे अनेक धक्कादायक प्रकार समोर आले. मात्र महिला आणि मुलींची सर्रासपणे चालणारी विक्री थांबवण्यासाठी कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे. Bureau report, NDTV Marathi, Yavatmal.